रामकृष्ण हरी. Aappa Maharaj Narute या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे आणि ग्रामीण भागामधील कार्यक्रमाच्या निमित्तानं महिलांच्या उखाण्याचा कार्यक्रम मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न. ग्रामीण भागामधील शिदोरी सोडण्याचा कार्यक्रम पाहिलं का?
काटेवाडी गाव चांगलं, बंगल्याला बंगलं, बंगल्याला दार, दाराला खिडक्या, खिडक्याला कुलप, कुलपाला लावते हात, उघडून बघते जिरसाळीचा भात, जिरसाळीच्या भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला वेढा, चंद्रभागेत पाठी नावा, पंढरपूर पाहिला आळंदी दावा, वडसावित्रीचा पुसते वड, बेंद्राने केला चढ, बेंद्राची गीती काव, आली पंचमी जाव, पंचमी जावीच करते दिंड, दिंडाची करते न्यारी, आली गवर गणपतीची स्वारी, गवर गणपतीची स्वारी, गवर गणपतीची काढती गवर गणपतीची काढती चित्र, आली माळाची पित्र, माळाच्या पित्राची निवडती डाळ, आली गटाची माळ, गटाच्या माळेची दिती गाठी, शिलंगणानं केली दाटी, शिलंगणाचं गीती सोनं, देवदिवाळीने केलं येणं, देवदिवाळीची लावती पंती, आली संक्रांत निंती, संक्रांतीचा गीती सुगाड, आली मायपुनव दुगाड, मायपुनवची घेती लोंबी, शिमग्याने घेतली जोंबी, शिमग्याची लाटते पोळी, शिपण्याने दिली हळी, शिपण्याचा शिपती रंग, पाडवा आलाय जबरदस्त, पाडव्याची उभारते गुढी, आतिथीने मारली उडी,
जरा ताई इकडे बघून म्हणा. हा, चला करा. हा हा.
पेपर द्या की आधी पेपर.
आतिथीचा पुसते करा, बाळू पाटलाचं नाव घेते लक्षात धरा.
अगं ए दिदे, हिथनं भरून द्यायचं या. अगं हातात अगं त्यापेक्षा त्यापेक्षा अहो, उठून दिलं ना थोडं थोडं ते.
पाटली कुठे गेली?
चौफेरी वडिलाचा हातखंब, दशरथीच्या घरी जन्मले राम, राम गेले वनराला, रुपये आणले लंकेला, रुपयाची
सारखी.
कमरेला किल्ली अवघडली खोली, खोलीला भिंत, भिंतीला कपाट, कपाटावर बेड, बेडवर गादी, गादीवर उशी, उशीवर परात, परातीत वाटी, वाटीत भात, भातात तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पंढरीचा वेढा, पंधरा चंद्रभागेची तिरी बायका म्हणतात नाव घे पोरी, नाव काय फुकाचं, हळदी कुंकू मोलाचं, हळदी कुंकू ठेवायला चांदीचं तबक, जेवायला चांदीचं ताट, बसायला चंदनाचा पाट.
थांबाव एक ताई, एक मिनिट. हा, तुम्ही.
निकेतन रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
अशा पद्धतीनं शिदोरीचा कार्यक्रमाचं नियोजन आणि आयोजन केलं जातं ग्रामीण भागामध्ये.